shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 8 जानेवारी, वार शनिवार आणि आज आलेली आहेत जया एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला जया एकादशी म्हणतात. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या एकादशीचं व्रत हे अत्यंत शुभ मानलं जातं. हे व्रत केल्याने समृद्धी, शांती आणि दैवी आशीर्वाद मिळतात. तसेच हे व्रत केल्याने मागील पापांपासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतो. जया या नावाचा अर्थ विजय आहे, ज्याचा अर्थ असा आहे की हे व्रत भक्तांना त्यांच्या वैयक्तिक, व्यावसायिक आणि आध्यात्मिक कार्यात यश मिळवण्यासाठी मदत करते आणि म्हणून जया एकादशी ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज जया एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही केला तरीही चालेल, परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे, तुम्ही घरीच आहे तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि जेव्हा आपण या वेळेवरती हा उपाय करतो तेव्हा या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, परंतु सकाळी तुम्हाला एक छोटासा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी असा उपाय करायचा आहे.
तर तुम्हाला आज सकाळी भगवान विष्णूंना झेंडूची फुलं अर्पण करायची आहेत. या जया एकादशीच्या दिवशी जो व्यक्ती भगवान विष्णूंना झेंडूची फुलं अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. झेंडूचं फूल हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. भगवान विष्णूंना हे फूल अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी आणि सकारात्मकता येते. झेंडूचे फूल हे समृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते आणि या दिवशी विष्णूंना हे फूल अर्पण केले तर संपत्ती आणि समृद्धी वाढत असते. झेंडूचे फूल भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, म्हणून ते अर्पण केल्याने त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळतात आणि झेंडूची फुलं ही शुभ आणि शुभ कार्यात देखील वापरली जातात आणि ही फुलं भगवान विष्णूंना अर्पण केल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. आणि म्हणून आज दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला विष्णूंना झेंडूचं एक फूल अर्पण करायचं आहे. यानंतर संध्याकाळी हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये काही त्रास आहे, खूप काही अडचणी आहेत, तुमचं कोणतंही केलेलं काम हे पूर्ण होत नाही, आपण जे काही काम करतो त्यामध्ये अडथळे निर्माण होतात, प्रगती होत नाही किंवा नवरा बायकोचे सतत भांडणं होत राहतात, घरातील मुलं ऐकत नाही किंवा मुलं अभ्यास करत नाहीत, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, त्याला त्यांच्या कामामध्ये यश मिळत नाही, तसेच काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही, कितीही उपाय केले किंवा कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे तर कर्ज काही केल्याने फिटत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये सुख समृद्धी नांदत नाही, घरात एक सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते, अस्वस्थता वाटते. कधी कधी आपल्याच घरामध्ये आपल्याला थांबू वाटत नाही, सतत भांडणे, कलह, कटकट होत राहते, अशा अनेक समस्या असतात. बऱ्याच वेळा असं होतं की घरातील सततची भांडणं आणि कलहामुळे घरात अनेक दूषित वातावरण तयार होते आणि म्हणून आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, अडथळे येत असतात. परंतु विशेष तिथीवरती आपण जर घरामध्ये काही उपाय केले तर या सर्व समस्या दूर होतात. उपाय करण्यापूर्वी आपल्याला संध्याकाळी सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहेत आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक पिंपळाचं पान ठेवायचं आहे.
आणि त्या पिंपळाच्या पानावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या या तुपामध्ये भिजवून ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर साधा कापूर तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. 5 कापराच्या वड्या आपल्याला त्या पिंपळाच्या पानावरती ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला या कापरावरती 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आणि एक तेजपत्ता जो आपण मसाल्यामध्ये वापरतो त्याला तमालपत्र असं देखील म्हटलं जातं, तर ते एक तमालपत्र त्यावरून आपल्याला ठेवायचं आहे. आणि यानंतर हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने ती प्लेट आपल्याला देवघरासमोरून उचलायची आहेत. त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. यानंतर ही प्लेट घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काही वेळासाठी ठेवायची आहेत. यानंतर ती प्लेट तिथून उचलून घ्यायची आहेत आणि आपल्या देवघरासमोर नेऊन ठेवायचे आहेत. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. कापूर हा शांत झाल्यानंतर त्या प्लेटमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला ते टाकू शकता. आता प्लेट घेताना एका ताटामध्ये ती प्लेट ठेवा, जेणेकरून जेव्हा तुम्ही प्लेट उचलणार आहे तेव्हा तुम्हाला चटका लागणार नाही किंवा तुम्ही मोठ्या आकाराची प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. बघा, ही एकादशी शनिवारी आलेली आहे आणि म्हणून आपण जर या दिवशी हा उपाय केला तर घरातील अनेक अडचणी ह्या दूर होतात. जर तुम्हाला पिंपळाचं पान भेटलं नाही तर मग तुम्ही थोडेसे तांदूळ प्लेटमध्ये घ्यायचे आहेत आणि त्यावरती या कापराच्या वड्या ठेवून तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर घरातला कोणताही सदस्य हा एक उपाय जो आहे तर तो करू शकता. हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. 100% या उपायाचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या घरातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुम्हाला कमी होताना दिसेल. तसेच घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही घरामध्ये पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो घरामध्ये स्थिर राहत नसेल तर तुम्हाला दररोज रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये एका मातीच्या भांड्यामध्ये 2 लवंगा आणि 2 कापूर जाळायचे आहेत. असं केल्याने घरात लक्ष्मी स्थिर राहते, प्रगतीचे मार्ग हे खुले होतात, घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळते. दोन्हीही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.